आज सर्वच महापुरुषांना अभिवादन. स्टेजवर उपस्थित असलेले आमचे देवावडी पाटील संस्थापक अध्यक्ष, माझे राजकीय गुरु आणि वंचित बहुजन आघाडीचे अनुभव माननीय प्राध्यापक सुकमारजी कांबळे सर, वंचितचे जिल्हाध्यक्ष अफजल मुल्ला साहेब, खाबडे साहेब, माने साहेब, शिरोळ तालुक्याचे शीतल आवळे साहेब, सर्वच मंडळी आणि राज्याचे उपाध्यक्ष नंदकुमार नागरे साहेब. आज हा आनंदाचा दिवस आहे, कारण आम्ही गेले जवळजवळ वीस वर्षांनी आम्ही सुकुमार कांबळे सरांचं काम करतोय, पण आळते या गावी येऊन कार्यक्रमाला येण्याचं भाग्य आम्हाला लाभलं नव्हतं, ते आज लाभलं मित्रांनो. आणि अशा वेळेस हे आम्हाला भाग्य लाभलेलं आहे की हे आनंदाचा दिवस नाही तर संकटाचे दिवस आहेत. भाई और बहनों, आप आपको अच्छे दिन आने वाले म्हणत म्हणत चार वर्षामध्ये दलित असतील, ओबीसी असतील, बहुजन समाजात कंबरडं मोडणारे मोदीच्या विरोधात लाट निर्माण करायचं काम या आळते गावच्या तुमचे सुपुत्र प्राध्यापक सुकुमार कांबळे करतात मित्रांनो. या भागामध्ये वादळ घोंगाट चाललेला आहे. प्रकाश आंबेडकर साहेब आणि असदुद्दीन ओवैसी साहेब एमआयएमचे अध्यक्ष यांनी वंचित बहुजन आघाडी स्थापन केली आहे. गेले सहा सात महिने ते राबत आहेत आणि त्यांच्या राबण्याला खरं जे श्रेय मिळालं, जे यश मिळालं ते सांगलीमधून ज्या वेळेला प्रकाश आंबेडकरांच्या घराच्या समोर काँग्रेस, राष्ट्रवादी असतील, आमचे जी युती करा म्हणून आम्हाला घ्या वंचित आघाडी म्हणून त्यांनी रांगच्या रांग लावले होते. काही बडे असतील, दलित समाज नेते असतील, त्यांनी रांग लावली होती, त्यांना भेटण्यासाठी तारखा मागत होत्या. पण प्रकाश आंबेडकर एक असं व्यक्तिमत्व आहे मित्रांनो. आंबेडकर साहेब स्वतः प्राध्यापक सुकुमार कांबळे यांची भेट घेण्यासाठी सांगलीमध्ये आले मित्रांनो. काय आले असतील एवढ्या मोठ्या विद्वानाचा नातू, बाबासाहेब आंबेडकरांचा नातू, तुमच्या गावच्या सुपुत्राची भेट घ्यायला काय आले असतील याचा विचार तुम्हाला करायची वेळ आली मित्रांनो. कारण प्राध्यापक सुकुमार कांबळे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत एक हिरा आहे मित्रांनो, हिरा. या ते गावचं भाग्य आहे, सुकुमार कांबळे सर सारखी व्यक्ती तुमच्या गावात जन्मलेली आहे, त्यांना तुम्ही साथ दिली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र या कांबळे सरांच्या बाजूला आहे, त्यांना ओळखत आहे. आणि वंचित आघाडी जी आता नावरूपास या जिल्ह्यामध्ये आणि सांगलीमध्ये आलेली आहे ती त्यांच्यामुळे आले मित्रांनो. कोल्हापूरमध्ये एक माणूस बोलला, ओवैसी साहेबांच्या बद्दल बोलला, पण त्याला उत्तर द्यायची धमक कुणाच्यात नव्हती मित्रांनो. पण त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुमच्या गावचे सुपुत्र कांबळे सर होते, त्यांनी उत्तर एका दणक्यात देऊन टाकलं.
त्याला पडतोच म्हटल्या म्हटल्या त्याला अजून काय कळण झालंय, कुणीकडे चाललोय, काय चाललोय, रोज सभा घेतोय आणि काय सांगतोय, मी पडतोच नाही तर काढतोच आहे. म्हणजे अजून त्याला काय कळण झालंय. असा नेता तुमच्या गावात जन्मलेला आहे. सुकुमार कांबळेने काय पैसा मिळवलेला नाही, सुकुमार कांबळेने काय कारखाने काढलेले नाही, पण एक कारखाना त्यांनी काढलेला आहे, कार्यकर्त्यांचा कारखाना या महाराष्ट्रात काढलेला आहे मित्रांनो. आणि मी जास्त वेळ न घेता प्रकाश आंबेडकर साहेबांनी जो उमेदवार आपल्याला देतील लोकसभेला, त्या उमेदवाराला आपण प्रचंड अशा मतांना निवडून द्यायचं आहे. आणि जाता एक नेहमी सांगतो, एक एक मिनिटात मी नेहमी माझ्या भाषणामध्ये सांगतोय की शक्यतो करून आपल्या वंचित आघाडीमध्ये असतील लोक, बहुजन समाजाची मटण खाल्ली, मासा झिंगा गोलमा खाणारी माणसं आहेत. आपण गरीबातला गरीब आपला माणूस, दोघांचं कुटुंब असलेला माणूस आठवड्यात एक पाचशे रुपये तर मटण अंडी खातोय, महिन्याला झाले दोन हजार आणि एका वर्षात झाले चोवीस हजार. पाच वर्ष जर बेरीज केला तुम्ही तर एक लाख वीस हजार रुपयाचं मटण अंडी खाणारी आपल्या आघाडी आहे, बरोबर आहे नाही? मग शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची लोक तुमच्याकडे पाच वर्षांनी एकदा येतात आणि एकशे वीस रुपयाचं ताट तुम्हाला जेवायला देतात मटणाचं, आणि आपण त्यांना मतदान करतो आणि तिकडे आपली काशीच घालतो. हे आता बंद झालं पाहिजे. वंचित आघाडीचंच बटन दाबायचं आहे, आपल्या घरात आपण मटण अंडी खायचं. आपण श्रीमंत आहे मित्रांनो, एक लाख वीस हजारचं मटण तुम्ही खाताय पाच वर्षात, आणि एकशे वीस रुपयाच्या ताटासाठी मत विकू नका आणि वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला तुम्ही निवडून द्यायचं आहे. इतकंच बोलतो. जय भीम, जय भारत.